15. 57चे डोहाळे. सूक्ष्मदृष्टीच्या लोकांना गेल्या आठवड्यातील हिंदुस्थानातून आलेल्या बातम्या व त्यांच्यावर येथील इंग्रजी पत्रातून झालेल्या टीका या दोहोंमध्ये राजकारणाचा नवीन भाग सुरू झाला असे आढळल्याशिवाय राहणार नाही. हिंदुस्थानातील स्वातंत्र्ययुद्धाच्या पुण्याह वाचनाला या 1907 साली 50 वर्षे होत आहेत. या एका गोष्टीनेच यापूर्वी हिंदुस्थानकडे जगातील लोक निरनिराळ्या दृष्टीने पाहू लागले आहेत. गेल्या 50 वर्षात जगाची दृष्टी आकर्षण्यासारखे हिंदुस्थानात काय होते? गुलामगिरीत तृप्तता, राजद्रोहीपणाचा डौल, प्लेगचा कहर, दुष्काळाचा जबडा, भिकारीपणाचा सुकाळ, याशिवाय हिंदुस्थानात गेल्या 50 वर्षात जगाला आकर्षून घेण्यासारखे काय होते? परंतु 1907 साली जगाला हिंदुस्थानातील 1857च्या सालची आठवण झाल्याने त्या महनीय स्वातंत्र्य संग्रामाची चित्रे जनतेच्या कल्पनेसमोर येऊ लागली आहेत व म्हणून या सालच्या जानेवारीपासून हिंदुस्थान हे अगदीच मेलेले नाही अशी भावना किंचित होऊ लागली. इंग्रजी पत्रातून हल्ली 57च्या हकीकती प्रसिद्ध होत आहेत. त्या संग्रामातील नकाशे देण्यात येतात. एका बाजूला इंग्रजी पलटणे या अभूतपूर्व देखाव्याने स्तिमित उत्साहित आ वासून उभी आहेत. अशी चित्रे मिरजच्या उठावणीचे दिवशी इंग्रजी पत्रातून आलेली होती. त्या योगाने रस्त्यातून इंग्लिश लोकात हिंडताना हिंदी हृदयास एक स्वप्रकारची स्वप्रतिष्ठा वाटू लागते. स्वातंत्र्य संग्रामार्थ हिंदुस्थान लढत आहे हे चित्र पुढे असता आपण 1907 सालात आहोत ही भावना सुटून जाऊन आपण 1857च्या सालातील उच्च वातावरणातच आहोत असे वाटू लागते व शेजारच्या इंग्रजाकडे जरा सुप्रतिष्ठित मुद्रेनं बघण्याची स्फूर्ती होते. या 57च्या जागृतेने आणखी एक गोष्ट घडून आलेली आहे, ती ही की यंदा हिंदी मनुष्यास इंग्रजाशी बरोबरीने व सन्मानाने बोलण्यासारखा काहीतरी विषय झाला. आजपर्यंत विषय म्हणजे तुम्ही आमच्यावर जुलूम करता, तुम्ही आमच्यापासून मिठावर कर घेता, तुम्ही आम्हाला अस्वले म्हणून ठार मारता, असले दास्यत्व, गुलामगिरी व नामर्दपणा यांचे द्योतक असत. परंतु यंदाचा विषय फार निराळा आहे. बंडाची माहिती सांगत असलेल्या इंग्रजांना यंदा असे सांगण्यात येते की स्वातंत्र्यासाठी आम्ही रणांगणात हर हर महादेव केला, आम्ही कानपूरला तुमची कत्तल केली, आमच्या नानांचे नाव ऐकताच कलकत्त्यासही तुमचे साहेब लोक ऑफिस सोडून पळत असत. आमच्या हिंदुस्थानाने 50 वर्षांपूर्वी जे स्त्रीरत्न पैदा केले तसे तुमच्या इंग्लंडने त्याच्या अस्तित्वापासून आजपर्यंत कधीही उत्पन्न केलेले नाही. इंग्लंडच्या सर्व इतिहासात एकही झाशीची लक्ष्मी झालेली नाही. 57 झाले म्हणून हिंदुस्थानला काहीतरी अभिमानास्पद बोलणे शक्य होते. 57ने गेले शतक अगदीच नामर्द राहू दिले नाही. 57ने हिंदुस्थानच्या भूतकाळाची काहीतरी अब्रू राखली व 57ने हिंदुस्थानच्या भविष्यकाळाला काहीतरी आशा जिवंत ठेवली.
या सालाला आरंभ झाल्यापासून काय कारणाने असेल ते असो, परंतु इंग्लंडभर एक प्रकारची धास्ती उत्पन्न झालेली आहे. 57च्या सालाला 1907 साली 50 वर्षे होत असल्याने हिंदुस्थानात यंदा काही विलक्षण प्रकार होणार अशी इकडे सर्वसाधारण समजूत झालेली आहे. ही समजूत प्रथम लाजत लाजतच पुढे येत होती, परंतु मे महिन्यापासून तिचे सार्वत्रिक चर्चा उघड रीतीने होऊ लागली. कर्मधर्म संयोगाने पंजाबमधल्या चळवळीला चांगले स्वरूप आले व 57च्या इतिहासाचे लेख इंग्रजी पत्रातून येतात न येतात तोच रावळपिंडीचा दंगा म्हणून पताका फडकू लागल्या. पंजाबीच्या शेवटच्या निकालाचे दिवशी जो दंगा झाला त्याची बातमी आली तेव्हाच इंग्रजी समाजात जरा गडबड उडाली होती, पण ती तशीच दाबून ठेवण्यात आली. परंतु रावळपिंडीची तार येताच इंग्रजी पत्राचा धीर सुटला. इतक्यात पठाणांच्या तुकडीमध्ये संप झाल्याची वार्ता आली. तेव्हा हिंदुस्थानातील असंतोषाचे बीज लष्करामध्ये शिरू लागले आहे हे अगदी उघड झाले. तथापि गेल्या महिन्यातच मोर्लेने भर पार्लमेंटात हिंदुस्थानात खरा खरा असंतोष मुळीच नाही असे आश्वासन दिलेले होते. त्यांचे उतारे देऊन वर्तमानपत्रे आपले समाधान करून घेऊ लागली. तोच अजित सिंहाने हजारो लोकांना लाठ्या घेऊन लाहोरास जमविले आहे अशी तार आली. त्या दिवशी मात्र इंग्रजांचा खरोखरीच धीर सुटला. त्यांची पक्की खात्री झाली की 1857चे 50वे वर्ष आता हिंदुस्थानातील लोक सुने जाऊ देत नाही. काहीतरी भयंकर प्रसंग गुदरणार खास. ही भीती त्या दिवशी इतकी वाढली की बाजारात सरकारी नोटांची किमती खाडदिशी उतरू लागली. गोखल्यांच्या हजारो व्याख्यानांनी जी खळबळ उडेना ती एका तारेने उडवून दिली व जो तो हिंदुस्थानाबल काही माहिती मिळेल की नाही याची चौकशी करू लागला. त्या दिवशी आगगाडीत, ट्रामवेत, रस्त्यात कुठेही थांबले की हिंदी मनुष्याला पाहिल्याबरोबर इंग्रजी लोक भोवती जमत व आदबीने काय चालले आहे याची चौकशी करू लागत. व्याख्यानांनी जे लक्ष हिंदुस्थानाकडे वळते त्यांच्या हजारो पटीने जास्त लक्ष लाहोरात तरवारी किंवा बंदुका राहोतच, पण नुसत्या लाठ्या नेल्याने दिले जाते. या गोष्टीचे तात्पर्य फार महत्वाचे आहे. हिंदुस्थानावर मधून मधून लेख लिहित जावे अशा अटीवर डेली न्यूज सारख्या पत्राला हजारो रुपये देत बसणाऱ्या मूर्ख लोकांनी हे ध्यानात ठेवावे की अजित सिंहाने काही लोकांच्या हातात लाठ्या दिल्याची तार येताच इंग्लंडातील एकूण एक पत्रांनी हिंदुस्थानावर कॉलमचे कॉलम खरडले आहेत. या वर्तमानपत्रात दोन भेद आहेत. एक टोरी पक्षाची पत्रे व एक लिबरल पक्षाची पत्रे. यापैकी हिंदुस्थानाबल पहिल्या वर्गाचे लेख फार महत्वाचे असतात, कारण त्या पक्षाच्या पत्रातून गळेकापूपणाचा भाग फार कमी असल्याने त्यांच्या उद्गारात इंग्रजांचे अंतःकरण स्पष्ट रीतीने कळून येते.
त्या पत्रातील गेल्या महिन्यातील हिंदुस्थान विषयक लेख फार वाचनीय आहेत. डेली ग्राफिक म्हणते, 57 सालापासून हिंदुस्थानात आमच्या अधिकाराचा व कायद्यांचा असा उघड उपमर्द कधीच झाला नव्हता. या सर्व असंतोषाचे बीज म्हणजे हिंदुस्थानातील लोकांस स्वातंत्र्य पाहिजे आहे हे होय. कर वाढविले म्हणून दंगे होतात ही सर्व दिखाऊ कारणे होत. या स्वतंत्र होण्याच्या इच्छेला जागच्या जागीच दाबून टाकले पाहिजे, कारण आताचे जे बंड होईल ते 57 पेक्षाही जास्त भयंकर होईल. डेली टेलिग्राफ पत्राने तर हिंदुस्थानवर शिव्या शापांची अखंड गळती धरलेली आहे. काही टोरी पक्षांनी सूचना केली की अशा स्थितीत उत्तम उपाय म्हटला म्हणजे हिंदुस्थानचा सर्व छापखाना बंद करून टाकणे होय. परंतु या उपायावर दुसरे एक टोरी म्हणते की ह्या उपायाने आपल्याला अपाय होईल. हिंदुस्थानचा छापखाना हा आपल्या हाती दिला आहे, तोच फोडला तर आपल्यास मग अंधारात एखादा 57 सारख्या भयंकर खळग्यात पडावे लागेल. टोरी पत्रांचा संताप तर किती अतिरेकाला गेला आहे व ती पत्रे तो संताप कसा स्पष्ट रीतीने व लिबरल सारखा मानभावीपणा न करिता प्रकट करितात हे पुढील उतारातून कळून येईल. इव्हिनिंग न्यूज इंडियन अनरेस्ट या मथळ्याखाली लिहिलेल्या लेखात म्हणाले, The trouble which has long been fermenting in India and which has now reached the stage of open riot and flaunting of authority is only what might have been expected from the attitude allowed to certain sedition mongers in the past. We have allowed these self-important agitators to say what they pleased, and the natural result has been that considerable section of the native population has come to believe that we are afraid to punish the insult which have been hurled at us. We cannot feel thankful to what Mr. Morley seems to be in the present instance quite agreed with the Viceroy as to the necessity of muzzling India's mad dogs. If we have a regret, it is that they were not muzzled earlier. हा टोरी लेखक झाला. आता लिबरल म्हणून जो एक पक्ष आहे व ज्याला आपले नेमस्त लोक स्वतःचे पितृस्थानी मानित आहेत, त्या पक्षाने तर ह्या गेल्या आठवड्यात नादिर शहालाही लाज वाटेल अशी कृत्य केलेली आहेत. खरोखर बारीक रीतीने विचार केला असता इंग्रजी जुलुमाला नादिर शहाची उपमा देणे म्हणजे नादिर शहाचा अपमान करणे होय. देशभक्त लोकमान्य व परोपकारात ज्यांनी आपले शरीर चंदनासारखे झिजवले आहे त्या महानुभाव लजपतरायांना हपार करण्याचे धार्ष्ट्य आजपर्यंत कोणच्या टोरीने केलेले आहे? फुलरच्या नावाने खडे फोडणाऱ्या लोकांनी या मोर्लेमध्ये किती फुलर भरले आहेत हे अजून तरी समजावून घेतले आहे की नाही? लाला लजपतराय यांना हपार केल्याची बातमी तारेनं येताच त्याबल एकाही लिबरल पत्राने तक्रार केलेली नाही. पेपरमध्ये अत्यंत प्रमुख असलेले ट्रायब्यून नावाचे दैनिक पत्र तर स्पष्ट म्हणते की कोणा लजपतरायाला हकलून दिल्याची बातमी आलेली आहे. We do not question the need of these measures.
या कृत्यांच्या आवश्यकतेबद्दल आम्हाला काही एक शंका नाही. पार्लमेंटमध्ये उलटसुलट प्रश्नांची गर्दी चाललेली असता त्या सर्वांचा मतितार्थ एकाच वाक्यात मोर्लेनी सांगितला तो हा की अशा रीतीने प्रश्नोत्तरे होऊन हिंदुस्थानचे बाबतीत पार्लमेंटमध्ये मतभेद आहेत असे नेटिव्हांना वाटण्यास जागा ठेवणे हे धूर्तपणाचे नाही. लजपतराय व अजितसिंह यांना हपार करणे, बंगालात व पंजाबात सार्वजनिक सभांची बंदी करून टाकणे, विद्यार्थ्यांना व शिक्षकांना स्वदेशभक्ती करू नका म्हणून हुकूम सोडणे, वाटेल त्याला वाटेल तेव्हा उचलून तुरुंगात टाकणे हे प्रकार जे लिबरल करतात तेच लिबरल व तेच त्यांचे राष्ट्र. उद्या वेळ येताच गावेच्या गावे तोफेच्या तोंडी देतील व सर्व देशाला आग लावून देऊन हिंदुस्तान बेचिराख करतील. याचा विशेषतः पॅसिव्ह रेझिस्टन्सच्या रडक्या प्रतिकारवाद्यांनी अवश्य विचार करावा. अजून तर काहीच झालेले नाही. आताशी कोठे एकटी दुकटी तुकडी गडबड करू लागल्याची बातमी आली आहे, तोच या शूर राष्ट्राने आपले पंजे फिसकरले आहेत. असल्या वीरापुढे आम्ही कर देत नाही जा असे नुसते ओरडून कर देणे चुकेल असे वेड्यांच्या इस्पितळासही कोणास खरे वाटणार नाही. यंदा इंग्लंडमध्ये जी गडबड उडालेली आहे ती रडक्या प्रतिकाराची नसून ती 57च्या 50व्या वर्षांची होय. ती नानांच्या कानपूरचे स्मरण होय. हे स्मरण फक्त इंग्रजांनाच होत आहे असे नाही, ते लंडनमधील हिंदी लोकांनाही होत आहे. गेल्या मे 11ला येथील हिंदी लोकांची सभा या 57च्या स्वतंत्र संग्रामाची सोनेरी जुबली करण्यासाठी भरली होती व तीत त्या संग्रामात पडलेल्या देशवीरांचे भजन पूजन करण्यात आले. अशा रीतीने सध्या लंडनमध्ये उभय पक्षांनाही 57चे डोहाळे होत आहेत. नानांच्या देहाची छबी इंग्रजांच्या व हिंदूंच्या अंतःकरणावर एकाएकी उठून आलेली आहे. या विलक्षण चमत्काराचा अर्थ काय व 57चे डोहाळे कोणाच्या जन्माचे द्योतन करीत आहेत याचा उलगडा भविष्यकाळ लवकरच करो.